Raj Publication, your guide to answers. राज प्रकाशनाच्या अनिल आर. जिभकाटे आणि कल्पना अनिल जिभकाटे लिखित EMPLOYABILITY_SKILL या पाचव्या पुस्तकाचे विमोचन आज संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे माधवी सरदेशमुख मॅडम, संचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या शुभ हस्ते EMPLOYABILITY_SKILL MCQ Bank Common for First Year and Second Year या पुस्तकाचे विमोचन पार पडले.
स्टाईल झाली करायची. किती मिनिटं
EMPLOYABILITY_SKILL ही MCQ bank first year आणि सेकंड इयर या दोन्ही ट्रेडकरिता कॉमन सिलेबसवर आधारित आहे आणि ही पुस्तक DGT, Government of India यांनी तयार केलेल्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित आहे. लेखक अनिल आर. जिभकाटे आणि कल्पना अनिल जिभकाटे यांनी या पुस्तकामध्ये एकूण 1364 प्रश्नांचा समावेश केला आहे. ह्या MCQ बँकचे वैशिष्ट्ये की यामध्ये इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तिन्ही भाषेचा उपयोग केला आहे.
सेंटर कधी ऑलरेडी सुरू केलेलं आहे? मला एक प्रोसेस तयार करून द्यायची प्लेसमेंट सेंटरची. MIC मध्ये सुद्धा आपलं प्लेसमेंट, इंटरनॅशनल प्लेसमेंट सेंटर असणार आहे. मला एक प्रोसेस करून द्या, तुम्ही काय काय करतात त्याची.
EMPLOYABILITY_SKILL Common for First Year and Second Year MCQ Bank या पुस्तकाला आदरणीय माधवी सरदेशमुख, संचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य, तसेच देवतळे साहेब, सहसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय, संभाजीनगर, श्री किरण मोडगरे साहेब, सहसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय, नागपूर यांची प्रस्तावना लाभलेली आहे. यावेळी संस्थेतील सर्व शिल्पनिदेशक, गटनिदेशक हे प्रामुख्याने हजर होते. त्यांनी लेखक अनिल आर. जिभकाटे आणि कल्पना अनिल जिभकाटे यांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. ही पुस्तक तयार करत असताना संस्थेतील शिल्पनिदेशक श्री शुभम चापले, सौ सीमा शर्मा, कुमारी सपना टाक, सौ वैशाली इंगळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले व महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटना यांचे प्रोत्साहन आणि सहकार्यसुद्धा लाभले. तर हा राजप्रकाशनचा उपक्रम आणि ही पाचवी आवृत्ती म्हणजे पाचवी पुस्तक जे राजप्रकाशनाने आज दिनांक 4 एप्रिल 2025ला माननीय माधवी सरदेशमुख मॅडम यांचे शुभ हस्ते या EMPLOYABILITY Skill Common for First Year and Second Year या पुस्तकाचे विमोचन झाले. या प्रसंगी प्रामुख्याने माननीय किरण मोडघरे साहेब, सहसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नागपूर, उपसंचालक श्री हेमंत आवारे साहेब, जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी श्री लाकडे साहेब, संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम, उपप्राचार्य श्री प्रमोद ठाकरे साहेब, उपप्राचार्य सौ किशोरी पंडिले मॅडम प्रामुख्याने उपस्थित होत्या. माधवी सरदेशमुख मॅडम, संचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी अनिल जिभकाटे यांच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.